हॅलो, नमस्कार. मी गीतांजली. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. तर I hope सर्वजण मस्त मजेत असाल. आमची इथं सकाळ झालेली आहे आणि आज सकाळी सकाळी नाश्त्याला डोसे बनवणार आहे. तर कालचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्येच मी रात्रीच हे सगळं तांदूळ आणि डाळ आहे ती बारीक करून ठेवली होती आणि आता सकाळी मस्त असं हे बॅटर सगळं फुगलं होतं. तर तेच आता मी एका छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मीठ घालून मिक्स करत आहे. तर छान असं बॅटर बनवून मस्त असे सकाळी सकाळी गरमागरम डोशाचा आज नाश्ता आहे. तर आज स्वयंपाक पण करायचा नव्हता, म्हणजे टिफिन पण काय न्यायचा नव्हता, त्यामुळे मग म्हटलं निवांतच सगळं करायचं. तर चला करूयात छान असे डोसे. तर आमच्याकडे सकाळी सकाळी जर डोसे बनवले तर डोशासोबत मग चहा सगळ्यांनाच खूप आवडतो. तर त्यामुळे मग इकडे माझी चहाचीसुद्धा तयारी चालू आहे. दूध मी गरम करून ठेवलं होतं अगोदरच आणि आता एकीकडे मी तर चहा बनवून घेत आहे आणि आता एकीकडे डोसे बनवणार आहे. टिया काही तेवढंच चहासोबत डोसे नाही खात, पण प्रदीपला चहासोबत डोसे खूप आवडतात. त्यामुळे मग सकाळी जर डोसे बनवले तर मग चहा कंपल्सरी करतेच, त्यामुळे मग दुसरं काही बनवायची गरज नव्हती. तर अशा प्रकारे आता इथे गरमागरम डोसे बनत आहेत. तर बरेच दिवस झालं की असं काही ना काही काही ना काही घरामध्ये खावंसं वाटतं सगळ्यांनाच. मग 8 दिवसामध्ये 15 दिवसांमध्ये जे काही जमेल ते वेगवेगळं आपण करत असतो. तर तसंच मी पण केलं. आणि आता तांदूळ पण माझ्याकडे जे काही शिल्लक होते डोशासाठीचे, तर ते बरेच दिवस झालं होते आणलेले, तर ते आता खराब पण होत येतील म्हटलं, नंतर किडे वगैरे लागणार, तर आहेत तेवढे सगळ्यात तांदूळ मी भिजू घातले होते आणि सगळेच तांदूळ आता ते संपलेले आहेत. नंतर आता दुसऱ्या दिवशी किंवा 2-3 दिवसांनी जेव्हा बाजारात जाता येईल तर तेव्हाच घेऊन येता येईल. तर हे बघा, टियाला मस्त डोसा दिला होता आणि त्यासोबत ती सॉस मागत होती, पण सॉस वगैरे घरामध्ये ते पण काही संपला होता, मायोनीज पण संपला होता. तर मग मी तिला जे लिंबाचं लोणचं आहे त्यातलंच थोडंसं जो खार असतो लिंबाचा, तर तो दिला होता. आणि दोघेजण इथं बघा मस्त बसून असं चहा डोसे प्रदीपचं खाणं चालू आहे आणि टियाचा लिंबाचा रससोबत थोडंसं तिने खाल्लं. तर म्हटली की मम्मी हे खूप तिखट आहे म्हणली. तिला आधी वाटलं की सॉसच आहे, कारण सेम तसाच कलर होता. तर अशा प्रकारे आता ती उठून इकडे तिकडे चालू आहे तिचं. आता मी इथं बाकीचे सगळे राहिलेले डोसे बनवून घेते. मग यांचं झालं की नंतर मी पण माझं लगेच खाऊन घेईल. यांना जायला ऑफिसला उशीर होत होता.
म्हणून म्हटलं तुम्ही तुमचं खाऊन घ्या, मी नंतर खाऊन घेईल. आणि आता तवा पण बरेच दिवस झाले, म्हणजे बरेच वर्ष झाली, तर थोडंसं वेळ लागतो यावरती. डोसे एवढे फास्ट नाहीत होत, पण छान होतात. म्हणजे अजून बाकीचं तर सगळं व्यवस्थित आहे तसं. आम्ही हा ऑनलाईनच मागवला होता, म्हणजे याच्यासोबत सगळं तसं बघितलं तर सेटच मागवला होता, ज्यामध्ये एक कढई होती, दोन अजून दुसरे पॅन होते, एक नॉर्मल तवा आणि एक डोशाचा तवा, असं सर्व काही होतं. आणि बाकीचं पण सगळं बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच आहे. तर आता हा पण माझा डोसा करून झालेला आहे. आता अजून एक दोन डोसे माझ्यासाठी जेवढे पाहिजेत तेवढे बनवून घेते. आणि पीठ पण थोडंच राहिलं होतं, सगळ्यात शेवटचा होता, तर हा पण मी डायरेक्टली आता असंच टाकून घेतला, कारण थोडंसं पातळ होता आणि एकदम मला कडक करायचा होता एक, तर त्यामुळे मग त्याच्यानुसार मी पाणी कमी जास्त करत असते. असं असतं आमचं सकाळचं. आणि भांडी पण जी काही रात्रीची शिल्लक राहिली होती लावायची, तर ती आता सगळी लावून घेत आहे. जे काही लागतील तसं घेत असते सकाळी आणि राहिलेली बाकीची मग सगळी लावून घेते सकाळी सकाळी. तर अशा प्रकारे आमचं सकाळचं रुटीन असतं. तर बऱ्याच जणींचं असंच असेल I hope. माझं तरी म्हणजे असं असतं. आता मी रॅक पण ते पलीकडच्या साईडला लावलं आहे, तर ते कसं वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा. अलीकडे आम्हाला जागा पण भरपूर अशी मोकळी झाली आहे. तर त्यानंतर मग आता हे नारळ होतं घरामध्ये एक, तर तेच म्हटलं की लगेच फोडून घ्यावं म्हणून मग हे फोडलं होतं, पण त्याच्यातलं जे नारळ आहे ते काढायचं बाकी होतं. आणि सकाळी काही मग ते लागलंच नाही चटणी वगैरे, पण म्हटलं आता बनवून ठेवावे. बनवून ठेवलं म्हणजे कसं कोणी पण मग दिवसभर खात राहतं, त्यामुळे म्हटलं आता हे काढून बनवूनच ठेवायला पाहिजे. म्हणून मग आता हे नारळ वगैरे सगळं काढून ठेवते. तर थोडंफार नारळ पण खाण्यात येईल काढून ठेवलं म्हणजे, आणि जर जेवढं खायचं तेवढं खाऊन नंतर थोडीफार चटणीसुद्धा करता येईल. तर नारळ फोडायचा पण एक खूप मोठा प्रॉब्लेम येतो. एक तर तो नारळ असंच भेटला होता आणि मग तो घरामध्येच सोलायचा, त्यानंतर मग तो फोडायचा. तर मग असंच बाल्कनीमध्ये एक जे आपला खलबत्ता असतो तो तो ठेवला आहे मी आणि त्यावरच मी अशा प्रकारे हा नारळ फोडून घेत आहे. तर अशा प्रकारे आम्ही नारळ फोडत असतो. हा नारळ चांगला निघाला सगळाच आणि पाणीसुद्धा यामध्ये थोडंसं निघालं, तर ते मी टियाला दिलं होतं पिण्यासाठी, तिने मग ते सकाळीच पाणीसुद्धा पिऊन घेतलं. त्यानंतर मग माझी देवपूजा बाकी होती, तर सगळी देवपूजा पण करून घेतली. ती पण माझ्या शेजारीच बसली होती आणि तिला म्हटलं की टिया नमस्कार कर, पण तिचा काही आज मूड नव्हता तेवढा जरा, त्यामुळे नमस्कार करत नव्हती. मूड असेल तर ती सगळ्याच गोष्टी करते, मूड नसेल तर मग काहीच करत नाही. तर अशा प्रकारे मग बाकीची पण जी काही आमची दिवसभराची कामे राहिलेली ती करून घेतली आणि परत नंतर 4 वाजता आम्ही त्याच बॅटरसोबत बनवण्यासाठी आलो त्याच्याजवळ. तर टियाला तर खूप छान असं आवडत होतं. मग दुपारी तिची थोडीशी झोप पण झाली आणि आता तिचा मूड पण फ्रेश झाला होता. तर आता हा 4-5चा टायमिंग आहे आणि म्हटलं की चला आता थोड्याशा इडल्या बनवून घेऊयात, कारण इडली पण मग टिया खाईल असंच एक दोन एक दोन. तर म्हटलं की त्याच बनवल्या तर म्हणजे खाता पण येतील सगळ्यांनाच, जसं जेवढ्या पाहिजेत तेवढ्या. तर आता त्याची सगळी तयारी चालू आहे आणि चटणीसुद्धा मी आता आताच बनवणार आहे.
तर चटणी मी खोबऱ्याचीच बनवणार आहे, फक्त त्यामध्ये थोडंसं मग मिरची घालायची, दही आणि कोथिंबीर आणि चवीनुसार आपल्या मीठ घालायचं, बस, बाकी एवढं जास्त काही नाही. तर माझ्याकडे मिरचीसुद्धा नव्हती, फक्त कोथिंबीर होती. तर म्हटलं की मिरचीच्या ऐवजी थोडंसं किंचित लाल तिखट घालूया, आता कुठे मिरची आणायला जाणार आणि काय, त्यामुळे मग मी ते काही नाही घातलं. आणि आज ज्या काही मी इडली बनवणार आहे तर ते पण अशा प्रकारे बनवणार आहे की ह्यामध्ये म्हटलं थोडीशी कोथिंबीर घालून पाहावी, कसं वाटेल काय, तर त्यामुळे मी या सगळ्या बॅटरमध्ये कोथिंबीरसुद्धा घातली आणि आता अशा प्रकारेच याच्या इडल्या बनवून घेणार आहे. तर इडली बनवताना एक गोष्ट करायची, जेव्हा आपण याच्यामध्ये पाणी घालतो तर मी थोडंसं लिंबू पण घातले, जेणेकरून आपलं इडलीचं जे भांडे ते खराब होऊ नये. आणि इडली आपण एकावरती एक असं प्लेट ठेवतो, तर त्याच्या आधी मी सगळीकडे तेल लावून घेतले आणि त्यावरती आता सगळीकडेच असं बॅटर टाकत आहे. तर बॅटर खूप गच्च नाही भरायचं, थोडंसं मी शिल्लक ठेवलं आहे. आणि याच्यावरती जे आपले त्याच्या साईडला जे होल्स असतात, तर नेक्स्ट जेव्हा आपण प्लेट त्याच्यावरती ठेवतो तर त्या होल्सवरती होल्स न येता जे इडलीचा राऊंड आहे तो त्याच्यावरती आला पाहिजे. अशा प्रकारे मी हे भांडं ठेवत असते, जेणेकरून खालून वाफ वरती येणार आणि सगळ्या इडल्या आपल्या छान शिजतात. तर असं नक्की करत जा, इडली खूप चांगली होते आणि ही ट्रिक लक्षात मी पण ठेवलेली आहे, तर मी तसंच करत असते. त्यानंतर आता इथे माझी सगळी चटणीची तयारी सुरू आहे. आधी हाताने खोबरं तोडून घेतलं मी आणि त्यानंतर आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलेलं आहे आणि घरी बनवलेलंच थोडंसं दही होतं, तर ते पण दह्याचा पण मी वापर केला आहे. पण जे दही होतं ते खूप घट्ट नव्हतं, नॉर्मलच होतं, कारण जे काही दूध मिळतं ना आमच्याकडे एवढं चांगलं दूध मिळत नाही, पण आता ऑप्शन नसल्यामुळे तेच दूध घ्यावं लागतं. तर त्यामुळे मग थोडंसं पातळच होतं आणि गाईचं दूध घेतो आम्ही, तर ते पातळ येतं आणि त्यामुळे मग दही पण एवढं चांगली म्हणजे रोज साय येत नसल्यामुळे एवढं चांगलं लागत नाही, पण आपल्याला खाण्यासाठी ठीक आहे घरचं, म्हणून मग तसंच मी करत असते. तर आता याच्यामध्ये थोडीशी लाल चटणी टाकली आणि चवीनुसार आता मीठ पण घालणार आहे. तर अशा प्रकारे आता हे सगळंच एकदा बारीक करून घेते मिक्सरमधून. तर आपली ही खोबऱ्याची आणि दह्याची चटणी तयार आहे.
ही चटणी आता एका डब्यामध्ये काढून घेते, म्हणजे जेवढी पाहिजे तेवढी खाता येईल आणि नाहीतर मग बाकीची बाहेर अशीच ठेवली तर खराब होईल. म्हणजे हा डब्बा आता फ्रीजमध्ये सुद्धा ठेवता येतो. तर आता मस्त अशा गरमागरम इडल्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. तर या तुम्ही पण इडल्या खायला. इथे नंतर मग टियाला इडली कट करून दिली होती आणि त्यासोबत चटणीसुद्धा दिली खायला. मग टिया मस्त अशी इडली खात होती, पण ती एकटी खायला नको म्हटली, म्हणून मग थोडा वेळ ती मोबाईल पाहत पाहत अशी इडली मस्त छान एन्जॉय करत होती. लहान मुलं खातात आवडीने, नंतर पण ती मागून मागून खात होती. तर हे तर झाला बेत. त्यानंतर मग रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता. तर इडली बऱ्यापैकी होती आणि मग ज्यांना कोणाला काय खायचं त्यानुसार मग थोड्याशा चपात्या आणि थोडीशीच भाजी बनवली. तर अशा प्रकारे पूर्ण दिवस आमचा गेला. तर I hope तुम्हाला इडली आणि डोसासुद्धा नक्कीच आवडला असेल. तर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या ज्या काही चपात्या राहिल्यात तर त्या मी आता सगळ्या चपात्या बनवून घेते आणि पुढे काय होईल ते तुम्हाला कळणारच आहे. So stay tune. Hello, welcome back to Prageet World. तर सगळेजण I hope मस्त आणि मजेत असाल. तर आता सगळी तर कामं झाली आहेत. तर हे बघा टियाचं काय सुरू आहे. तर मेहंदीचे कोण तिला मिळाले छोटेसे दोन, ज्याच्यामध्ये थोडी थोडी मेहंदी होती. तर म्हटली मम्मी काढ म्हणून, तर तिला मी मेहंदी काढली आहे. तर हे बघा, दाखव टिया मेहंदी तुझी. आता फ्रंट कॅमेरा उलट दिसत असेल तर टिया नाव काढले आणि ते दाखव पलीकडचं. हां, आणि इकडे प्रिशा काढले. आणि आज दिवसभर टिया जो ब्रश आणलाय ना काल, त्या ब्रशसोबतच खेळत होती आणि आज तिनं जवळजवळ 5 ते 6 वेळेस ब्रश केला असेल. आणि अजून पण म्हणते मम्मी कोलगेट दे, मी ब्रशच करते. तिचं तेच चालू आहे. आता जसं थोडं तिला हे कोण सापडलेत म्हणून थोडंसं शांत बसली आहे, नाहीतर मग तेच चालू आहे आज ब्रशसोबतच. दुपारी थोडीशी झोपली तर झोपेमध्ये पण ती ब्रश घेऊनच होती मम्मी. आणि अचानक जाग आली की म्हणते हां मम्मी ब्रश कुठे?
मम्मी ही वर दे ना. दे ना, दे ना.
तू माझ्या हातावर मेहंदी काढणार आहे, काय काढणार आहे सांग ना अगोदर.
मेहंदी.
मम्मीच्या हातावर काय काढणार आहे तू? मम्मीच्या हातावर काय काढणार आहे?
Daddy mummy.
Daddy mummy. तिच्या हातावर तिचे निकनेम आणि खरं नेम टाकले, तर त्यामुळे मला म्हणते की तुझ्या हातावर मी आता डॅडी मम्मी काढणार आहे. मम्मीच्या हातावर काय काढणार आहे तू?
Daddy mummy.
Daddy mummy काढणार आहे. बघा टिया इकडे बघ ना, काय काढणार आहे?
Daddy mummy.
Daddy mummy. तर बघू थोड्या वेळाने तिला म्हणते तुझ्या आधी थोडीशी वाळू दे. ती तसं तसं असा ठेवत नाही मेहंदी, पण आता आज काय माहिती कसं करते. तिला म्हटलंय सकाळी धुवायची, बघूया. आणि तिने जर माझ्या हातावर काढायला लागली तर मी ते तुमच्यासोबत शेअर करेन.
मला
काय?
फिनिश.
हम्म.
उन्हाळा चालू झाला, दिवसभर आम्हाला खूप गरमी होती. तुम्हाला होती का? तुम्हाला नसेल होत. सिरियसली? मग आम्ही आता डबलवर दोन स्पीडवर फॅन करून बसायला दिवसाभर.
बघ किती भारी आहे शाई. तेवढं मोठं नसतं खायचंय, साईडला तोडायचं असं आ करून सगळं
खाऊ पण दिली नाही. अरे खाऊ पण दिली नाही. अरे मी फक्त खाऊ पण दिली नाही. काहीच काही तोडलंच नाही मी.
तोडायलाच दिले तुला.
अरे काही तोडतच तोडलंच नाही, तर तोडले पण मी खाल्लंच नाही.
हे काय एवढा मोठा लचका तोडायचं?
अरे पण खाल्लं नाही मी. ड्रेसवर मॅच झाली तुझ्या. हो, टिया टिया.
मा मला काहीच राहिली नाही.
आ करून खा बघ.
चांगले.
आ करून का चांगले चांगले.
मला देत नाही का टिया तुझी?
आ करून खात. मामा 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 चांगली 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 चांगली. दे आ. मला.
संपला. मला थोडा दे ना,
बरं खा, सगळं फिनिश करते ना तुझं.
थोडं दे ना तू, आमच्या दोघांच्या खाल दे ना.
अरे.
देत नाही का? डॅडीने आईस्क्रीम आणली ना.